माझा खजिना रिता झाला तरी चालेल, पण माणसाला माणसापासून तोडणारी प्रथा नष्ट करण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करणार आहे. हे वाक्य ते फक्त बोलले नाहीत, तर ह्या वाक्यानुसारच ते आयुष्यभर जगले. होय, थोर समाज क्रांतिकारक राजे राजर्षी शाहू महाराज, ज्यांनी आयुष्यभर कोल्हापूर संस्थानातील प्रत्येक माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी आणि जीवनातील प्रत्येक क्षेत्रात उत्तम सुविधा देण्यासाठी लोककल्याणकारी राज्य केले, ते आपले राजर्षी शाहू महाराज. आपला भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारताच्या राज्यघटनेने आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता, शिक्षणाचा अधिकार असे मूलभूत अधिकार दिले. मात्र स्वातंत्र्याच्या चाळीस एक वर्षापूर्वीच शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात हे सर्व अधिकार.